नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे, आवक आली बारा हजार आठशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती आहे सातारा, आवक आली पाचशे छत्तीस क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आली आठशे तेवीस क्विंटल, किमान दर आहे तीनशे रुपये, कमाल दर आहे तेराशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आली सहा हजार वीस क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे सतराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये.